बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्यानगरीत जय्यत तयारी सुरू असून या धर्मनगरीतल्या विविध वारसास्थळांचा जीर्णोद्धार केला जात आहे. पौराणिक महत्त्व असलेल्या या शहराचा वारसा जपत त्याचवेळी आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असं असं सज्ज असं आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून शहराचा विकास होत आहे. इथल्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार केला जात आहे. रामपथ, भक्तिपथ, धर्मपथ आणि श्रीरामजन्मभूमी पथची निर्मिती करून पर्यटकांसाठी अनेक सुविधा तयार केल्या जात आहेत. रस्त्यांवर सूर्यस्तंभ उभारले जात आहेत, आकर्षक रोषणाई केली जात आहे. या अलौकिक छटांचा अनुभव घेण्यासाठी देशविदेशातील पर्यटक अयोध्येला भेट देत आहेत. रेल्वे स्थानकं आणि विमानतळावर आधुनिकतेची झलक दिसून येत आहे. भाविकांसाठी प्राचीन मंदिरं सजवली जात आहेत. अयोध्येचं हे बदललेलं अद्भुत रूप सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. आंतरराष्ट्रीय रामकथा संग्रहालयात डिजिटल रामायण गॅलरी, स्मार्ट सौर दिवे, आठ कुंडांमधल्या पाण्याचं संरक्षण कार्य सुरू आहे. विद्याकुंड, सूर्यकुंड, दंतकुंड आणि भरतकुंडांसारखी धार्मिक ऐतिहासिक कुंड आजही भाविकांना पौराणिक संदर्भाची साक्ष देत आहेत. बावीस जानेवारीपूर्वी या प्राचीन वारसास्थळांचं सौंदर्यीकरण राजस्थानमधून मागवलेल्या पाषाणांच्या सहाय्यानं तिथल्याच कुशल कारागिरांकडून केलं जात आहे.